इलेक्ट्रो प्रदर्शन हे सोलापूरच्या अर्थकारणाला चालना देणारे असून ग्राहकांनाही खरेदीची मोठी संधी उपलब्ध करून देणारे आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी इलेक्ट्रो 2026 प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी उद्घाटनानंतर केले. प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक व्ही प्लस कंपनीचे सीईओ संदीप पाटील यांनी कंपनीचे लॉन्चिंग सोलापुरात होत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला. व्ही प्लसच्या माध्यमातून भारतीय बनावटीचे उत्पादन करत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. 18 फेब्रुवारीपर्यंत हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे व्ही प्लस हे मुख्य प्रायोजक असून व्हीजी TV, hi fi electrical, अपार इलेक्ट्रिकल्स, लक्ष्मी ऑटोमोबाईल्स, MIT Vishwaprayag university, Bajaj finance व सॅटिस्फाय मीडिया हे सहप्रायोजक आहेत. अध्यक्ष सूररतन धूत यांनी प्रास्ताविक केले. यावर्षी जवळपास 1 लाखापेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील, असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. इलेक्ट्रो चेअरमॅन जितेंद्र राठी यांचा संदेश शिवप्रकाश चव्हाण यांनी वाचून दाखविला. अवयवदानाविषयी जनजागृती करण्यात येत असल्याचे सचिव हरीश कुकरेजा यांनी दिली. या कार्यक्रमास व्ही प्लस कंपनीचे सुशीलकुमार देशमुख, प्रफुल्ल देशमुख, महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, सुमित रामाणी, अतीफ खान, पराग पाटील, सहसचिव गिरीश मुंदडा, खजिनदार सुयोग कालाणी, संचालक चंद्रकांत शहापुरे, रवी पवन मुंदडा, पाचलग, संजय नाईक, राजेंद्र बिराजदार, बसवराज नवले, आनंद येमूल, दत्ता मोरे, विजय टेके, सुनील भांजे, सचिन करवा, माजी अध्यक्ष सतीश मालू, केतनभाई शाह, विपिन कुलकर्णी, दीपक मुनोत, कौशिक शाह, खुशाल देढिया, दत्तात्रय अंबुरे, जॉय छाबरिया, यल्लप्पा भोसले, गणेश सुत्रावे, संदेश कोठारी, राजेश जाजू आदी उपस्थित होते.
ही संघटना चालवत आहे, कार्यक्रम घेत आहे. कारण एक छोटा कार्यक्रम आपल्या घरातला बर्थडेचा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर त्याला किती प्लॅनिंग करायला लागतं.
सचिव हरीश कुकरेजा यांनी स्वागत केले. सूत्रसंचालन साक्षी हौदे यांनी केले, तर उपाध्यक्ष भूषण भुतडा यांनी आभार मानले.
ठीक आहे, त्याच्यामध्ये 50 लोक येणार असले तरी आपल्याला तर याच्यामध्ये एवढं पार्किंगचे मॅनेजमेंट आहे, खर्चाचं मॅनेजमेंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांना आपल्या सोलापूरातल्या नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे.
या प्रदर्शनात काही स्टॉल्स सामाजिक संघटनांना विनामूल्य देण्यात आले आहेत. तसेच खरेदी केलेल्या ग्राहकांसाठी दररोज लकी ड्रॉद्वारे आकर्षक बक्षिसे व शेवटच्या दिवशी 7 दिवसात खरेदी केलेल्या ग्राहकांसाठी बंपर ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत.
म्हणजे वर्षभरातल्या सगळ्यात जास्त डिस्काउंट या ठिकाणी दिला जातो. मला त्या साहेबांनी सांगितले, साधारणतः 50 कोटीची खरेदी किंवा उलाढाल ज्याला म्हणूया, ते साधारणतः दरवर्षी या ठिकाणी होते. तर अतिशय म्हणजे ही आपल्या ओव्हरऑलच सगळ्या सोलापूरच्या अर्थकारणाला गती देणारी ह्या इव्हेंट आहे.